माझं नाव सुनील उत्तम मोटे,
सुनील उत्तम मोटे. बर.
राहणार नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा, चालू करताना तुम्ही हे कधी चालू केलं होतं?
आपण एक दहा बारा वर्षापूर्वी चालू केलं हे. म्हणजे शेळ्या आपल्याकडे तशा पहिल्यापासूनच आहे त्या.
दहा बारा वर्ष पहिल्यापासून झाले.
हा, पहिल्यापासूनच आहे त्या. पण कसं झालं, आपलं देशी शेळ्या आहे.
हा
देशी शेळ्यात पिल्याचं एक मर्यादा येते ना.
हा,
पिले एक जास्त झालं तर एक दहा सात आठ नऊ हजारापर्यंत जाते ती, बरोबर आहे.
बरोबर आहे. हम्म.
पण हे ह्याच्यात जन्मताच तीन साडेतीन किलो बकरी जन्मते, म्हणजे हाडात पेऱ्यात मजबूत आहे एकदम, आणि मोठे बी लगेचच होते.
हा, त्याच्यापेक्षा वर. हा हा, बरोबर बरोबर.
आणि पंचवीस तीस हजारापर्यंत सरासरी जाता येते एकच बकरं.
हा, आता ही शेळ्या जी आम्ही बघतोय का, तर ही शेळ्या सुरुवातीला काय बोकड आणला होता का शेळी आणली होती?
आपण दोन शेळ्या आणल्या होत्या.
हा
बिटलची व्हरायटी आपल्याला चांगली होईल असं वाटलं, त्यानंतर तिथं दोन शेळ्या आणल्या.
हा, बर
त्यानंतर पेनूरवरून एक बकरं आणलं.
बर,
हे आपण लॉकडाऊनमध्ये बघा की लॉकडाऊनमध्ये पूर्ण सगळं मार्केट ठप्प होतं, तरी आपण तीन साडेतीन लाख रुपयाचं म्हणजे इन्कम झालं आपल्याला.
बरोबर. शेळ्यांतनं शेळ्यातनं हा, नऊ शेळ्या.
हा, हे जाग्याला येऊन घेऊन जाय. नऊ दहा शेळ्या होत्या त्यावेळेस.
बर बर
तीन साडेतीन लाखाचं आपलं नेट प्रॉ इथं येऊन इन्कम झालं झालं.
बर बर.
जाग्याला येऊन घेऊन जायचं सगळं बाजारपेठ मार्केट सगळं तुम्हाला माहितच आहे आता, स्तब्ध होत.
हम्म, म्हणजे तेरा हजाराला शेळी आणून त्या शेळीला एक बोकड लावून त्याच्यापासून जी हो झालेली ही जात आहे त्याच तीच खाण तुम्ही ठेवलेली आहे.
हम्म ठेवले. अजून एक होती तशीच, ते वारली.
बर बर
वारली म्हणजे तिला काय झाला, आजार झाला आंतरविषारचा.
बर बर. हा हा हा
उपचार केला आम्ही, पण ते नाही. त्यावेळेस म्हणजे लसीकरण हे ते असं माहिती नव्हतं एवढं.
हा
त्यानंतर परत लसीकरणाचं टाइम टेबल वेळापत्रक ठेवलं आपण.
हा.
त्यानंतर नुकसानच नाही, कसलंच नाही.
म्हणजे आता लसीकरण तुम्ही करता, म्हणजे आंतरविषार नाही एक शेळी मेल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं की आता आपल्याला लसीकरणाचं टाइम टेबल करायला पाहिजे.
हा, करताय. हा, लक्षात आलं. हा,
आणि लसीकरण मग पुन्हा तुम्ही किती दिवसाला चालू करताय आता?
चालू केलं. आता बघा की सहा महिन्याला आपण देतोय आंतरविषारी देतोय ते.
हा, म्हणजे जेवढ्या काही लसीकरण असतील, जे लसी असतील तेवढ्या तुम्ही देताय.
हा, काय होतंय, लसीकरण हे सगळं व्यवस्थित झालं का उपचाराला प्रतिसाद देते.
हम्म हम्म हम्म
समजा होतंय आता ते मग हे म्हणलं सजीव आहे म्हणलं आजार होणारच आहे.
हम्म. चार
अहो सर, शेळ्या जास्त पिली देत होत्या म्हणून आम्ही विकले त्या. काय काय तीन तीन चार चार पिली द्यायची.
आता आता
काय व्हायचं त्याचं मॅनेजमेंट सगळं हुकायचं, सगळ्याला कलर काळा असं आतनं सोडलं की ते कोण बी कोणाला म्हणजे सगळं हे व्हायचं.
बर. हा, म्हणजे आईला सुद्धा पिल्ली ओळखत नव्हती, पिल्ल्याला आई ओळखू येत नव्हती.
हा, शेळ्याला दोनच पिली चांगली.
बरं, ह्यांना खायला तुम्ही कसं फिरवताव का?
खायला फिरवितो, फिरवून.
बर, हे फिरवूनच असते.
हा, फिरवून एक ते पण सकाळी एक तास दोन तास फिरवायचं, दुपारी आणून बांधायचे, परत तिसरा बार एक तासभर फिरवायचे.
हा हा. हम्म.
एक तासभर फिरवायची म्हणजे.
हा,
आणि खोराक संध्याकाळचं
खुराक बिराक काय नाही, काय काय नाही, काय नाही, हा हा हे काय नाही, हा काय नाही.
मका ठेवत ना, गहू ठेवत ना, औषध टॉनिक वगैरे काय नाही, न काय करता हे सगळं बाहेरच्या चाऱ्यावर.
हा, बाहेरच्या चाऱ्यावर.
आणि इथं काय टाकता?
इथं बी काय नाही.
इथं न काय टाकता इतकं.
हा, इथं बघा, तुम्हाला कुठं काय दिसतंय इथं गावांना हे काय नाही, काय नाही.
बरोबर.
हे कसं आहे माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रातली शेळी, महाराष्ट्र महाराष्ट्रातली शेळी कुठली, अं, ती आहे बा एक आहे ती आपली देशी.
हम्म. हा पलीकडे. हा हा हा
त्या शेळी आपल्याला जशी देशी आहे का तशी ही बिटलची शेळी, ही बिटलची व्हरायटी आहे का, ही पंजाबची देशी शेळी.
बरोबर. हा बरोबर.
त्यामुळे ही संकरित आहे, ह्याला जास्त खर्च आहे किंवा हे रोगाला बळी पडते असं काय नाही.
हा बरोबर बरोबर. म्हणजे ही एकंदरीत एक नंबर व्यवसाय आहे.
आहे.
आणि ही जात तुम्हाला एकदम चांगली सापडली आणि तिला मॅनेजमेंट करायला तुम्हाला सोपं गेलं.
अं, आपण अं, शेती करताना शेतीपूरक म्हणजे काहीतरी आपल्याला चार पैसे बाहेर नाही यायलाच पाहिजे तर शेती आहे.
बरोबर.
आपल्याला खत टाकायचं आहे, ऊस आहे,
हम्म.
अडचणीला कोणाला मागायचं, त्यापेक्षा दोन पेली विकली म्हणजे सगळं सुरळीत चालतंय.
बरोबर.
भले ह्याच्यापासून जास्त काय नाही होऊ द्या, पण घरप्रपंच शेतीचा खर्च ही तसं जर्शीचा तुम्ही बघताय, जर्शीचा व्यवसाय करायचं म्हणलं तरी बी आता सत्तावीस अठ्ठावीस रुपये दर आहे आणि खुराकाचा भाव कुठे गेले तर हे सगळं जर टोटल काढले आपल्याला काय ते नाव ठेवायचं नाही त्या व्यवसायाला, आपला बी होतात तीन चार गाय होते, मी पाक कमी गेले.
हम्म. हम्म.
गेल्या आठवड्यात नव्वद हजारला एक गाय विकली.
बर.
हम्म दगडी झाली पर डॉक्टर जवळजवळ सात आठ हजार रुपये खर्च झाला त्याला.
बरोबर बरोबर.
म्हणजे ह्याला खर्चच नाही. आणि एखादं तसं काय नुकसान जरी झालं एखादं गेलं तरी बी काय वाटत नाही.
म्हणजे बारका असल्यामुळे तेवढं पचवू शकतो शेतकरी.
हा, पचवू शकतो शेतकरी. शेतकरी
म्हणजे जर तशी नव्वद हजाराची तुमची गाय आहे.
काय घरच उद्ध्वस्त व्हायचं काम आहे किंवा आणायची तशी जर एखादा झटका बसलाच काय करायचं, अवघड आहे.
हा म्हणजे अवघड आहे. जास्त पैशाचा जर व्यवसाय करायचा म्हणलं मोठा, जास्त इन्व्हेस्टमेंट वाला व्यवसाय जर करायचा म्हणलं तर अवघड आहे.
हा, आणि आता शेतकरी पोर ह्यात उतरायचे म्हणलं तर एक तर कुणाकडनं चार पैसे उसने पासने करूनच घेते ती, इकडनं बँकेकडनं चार पैसे, पाहुण्या रावळ्याकडून चार पैसे, घरातलं काय किडूक मिडूक म्हणजे असं करून ती करते ती.
हा बरोबर.
आणि त्या जर धक्का बसला की त्याचं ह्या शेतीवरच लक्ष जोडून जाते सगळं. सुरुवात करताना एकदम पाच लाख दहा लाख असलं बोलते ती, काय उपयोग नाही त्याची.
हा
सुरुवात करताना नेहमी छोट्यातनं झाली पाहिजे, त्यावेळी ती टिकते आणि मानसिक समाधान भेटते त्या माणसाला.
हा. आणि ती शेडचं तुम्ही काय म्हणला होता?
हा, गोट कसं आहे, आता शेळीपालन केलं आपण, शेळीपालन करताना तुमची शंभर टक्के रक्कम तुम्ही त्यात प्लॅनिंग महत्वाचं आहे.
हा बरोबर
तुम्ही शेळ्याला किती देताय त्यातलं आणि गोट्याला किती देताय, उत्पन्न आपल्याला हे देणार आहे ना, ह्याच्यावरच जास्तीत जास्त खर्च झाला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही तीस हजार शेळी आहे, शेळीला तुम्ही जितक्या चांगल्या ह्याच्यातनं तुम्ही शेळ्या घेताय तुम्हाला फायदा ठरणार, कारण उत्पन्न ती देणार आहे.
हा हा बरोबर.
आणि हे बाकीच्या गोष्टी आहेत हे करायला पाहिजे, नाही असं नाही, पण ते हळूहळू हळूहळू त्यातलं त्यातलं पैसे त्यात इन्व्हेस्टमेंट करून ह्या पट्टीत गेलं तर चालणार आहे.
हा हा. म्हणजे त्यातलंच पैसे त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे अतिरिक्त खर्च करायचा नाही.
हा हा करायचं नाही. सुरुवातीला काय तुम्हाला जवळ आहे ते उपलब्ध ह्याच्यातनं सुद्धा होऊ शकते. आमचं ते कोटाच आहे बा सगळं.
ही जाळी पत्रा ही एक नंबर मारली की कडनी.
हा हा
ते म्हणजे कमी खर्चामधली तुम्ही चालू केलं, पण कमी खर्चामध्ये व्यवसाय चालू केला व्यवस्थित आहे ना.
कमी खर्चामधलं. हा
मग ह्याला झाकलं की कुत्र्यांचं बाहेरच्या लाड.
हा ही जाळी गेली अशी इकडे समोर घेतली की विषय मिटला त्याचा.
बर. हा, म्हणजे आज सगळी पाऊस आला, ऊन वारा पावसाचं संरक्षण होतंय, त्याला काय अडचण येत नाही, आहे ना.
हम्म. काय टेन्शन नाही. हा हा हा. या
हा, एक नंबर.
किती बसते त्यात, नाही नाही म्हणलं तीस चाळीस आरामशीर बसते, किती बी वाढवू द्या हे होऊ द्या.
ही हा, हे असं इकडपर्यंत घरच्या घरी ह्याला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
हा हा खर्च कमी.
मध्ये सव्वा दोन एकर जमीन घेतली गेल्या वर्षी आम्ही.
कर्ज बाजारी व्हायच्या भानगडीत पडतच नाही हो.
सव्वा दोन एकर ह्या शेळी पालनावर
हा, त्या त्या ह्याच्यावर. हा,
हा.
सव्वा एकर, सव्वा दोन एकर.
सव्वा दोन सव्वा दोन कमी केली ना आम्ही.
अं, तसं
हा,
आपल्या काय कामापुरती केली.
साडेतीन एकर झाले आपली हे.
साडेतीन एकर.
अं, आपल्याला वडिलांनी आमच्या हातात प्रपंच दिला त्यावेळेस कोरडवाहू शेती होती.
बरोबर.
नदीवरनं सात हजार फूट पाईपलाईन केली, परत एक एकर शेत घेतलं.
हा हा,
पुन्हा थोडं हे झालं की आता गेल्या वर्षी पंचवीस लाखाला व्यवहार केला.
बर बर बर.
हं. आणि काय बाकीचं काय आपल्या शेतकरी शेतीवर
म्हणजे मोठ्या गायी सांभाळण्यापेक्षा तुम्ही ह्याच्यात पडला ती तुम्हाला ह्या चांगला उत्पन्न दिलं.
क्वालिटी कशाला ऐकत नाही साहेब. ती चालू आहे आपल्या पाच शाळा राहू द्या गरीबाला कोणाला, त्याला कमीत कमी दोन सव्वा दोन अडीच लाख
हा हा, म्हणजे कमी ठेवा पण क्वालिटीचे ठेवा लागते.
क्वालिटी ठेवायची जास्त.
हाजरी पडते ना.
ते उगाच आणायच्या जायचं बाजारात नाही का दहा शेळ्या उचलायच्या, गरज नाही, तसलं करायचं नाही.
हा,
एकच दोन शेळ्या घ्यायच्या कुठे बी जरी गेला तुम्ही तरी.
बरोबर बरोबर.
काय करते ती जाते ती वाहन करते ती दहा दहा पंधरा पंधरा आणते ती, ती टिकतच नाही.
<laughs>
आता तुम्हाला मा- त्यात म्हणजे समजा इकडे जर अं, कतलखान्याला जर जाताना त्याची पंधरा हजार किंमत होत असली, आपण अक्षरशः तोट्यावर दिले दोन दोन तीन तीन हजार.
हा, पाळायला नेणाराला तुम्ही तोट्या तोट्यावर दिल्या म्हणजे हजार दोन हजार.
हा कोण तर तो हा हजार दोन हजार त्यानं सण केला आपण त्यात. अं, कारण वाढणं महत्वाचं आहे हो, वाढणं महत्वाचं आहे, उभारणं महत्वाचं आहे, थोडी जाणं महत्वाचं आहे.
हा, का तर ती माणूस. हा, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही बी गरिबीतनच केलं होतं, त्यामुळे तुम्ही गरिबांना कमी हजार दोन हजार रुपये कमी न तुम्ही देताय.
हा गरीबात. हा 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 बऱ्याच जणांकडे आता जेवढं बी आपल्या नरखेडमध्ये आहे ते काय प्रत्येक दोन तीन दोन तीन आपल्यातले हे आहे ते वाण.
हा, बरोबर बरोबर.